2 मेच्या रात्री खोलापुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या हत्या प्रकरणात पोलिसांनी अखेर मारेकरूला चांदूर रेल्वे येथून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले आहे. उधारीचे पैसे मागण्यावरून चुलत भावासोबत वाद होऊन रागाच्या भरात हत्या झाल्याचे निष्पन्न झाले आहे. 2 मेला सायंकाळी चुलत भावानेच भावाचा काटा काढल्याची धक्कादायक घटना खोलापुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत घडली होती. ही हत्या आपसी वादात घडल्याची सूत्रांकडून माहिती आधी समोर आली होती. प्रतीक प्रवीण जोशी वय 25 वर्ष, राहणार खरकाडीपुरा परिसर असे मृतक युवकाचे नाव आहे. तर सुमित जोशी वय 24 वर्ष असे हत्या करणाऱ्या चुलत भावाचे नाव आहे. सुमितचे त्याच्या चुलत भाऊ प्रतीकवर उधारीचे पैसे होते. वारंवार त्याला पैसे मागण्यात आले, मात्र पैसे मिळत नसल्याने घटनेच्या दिवशी प्रतीक जोशी याला गाठले. तेथे वाद होऊन मृतकच्या छातीत, पोटात चाकूने गंभीर वार करून घटनास्थळावरून आरोपी तात्काळ पसार झाला होता. घटनेची माहिती मिळताच खोलापुरी गेट पोलिसांनी सुद्धा धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. पोलिसांनी आरोपीच्या शोधात मुंबई येथे रवाना होऊन शोध घेतला, मात्र तेथे आढळून न आल्याने तेथून रिकाम्या हाती पोलीस amravati त परतले. मात्र मिळालेल्या गुप्त माहितीवरून पुन्हा खोलापुरी गेट पोलीस चांदूर रेल्वे तालुक्यात दाखल होऊन तेथून मोठ्या शिताफीने आरोपीला ताब्यात घेतले.